शाळेने दुर्लक्ष केल्यामुळे या मुलाचा धक्कादायक प्रकारे मृत्यू झाला आहे व त्याच्या काही तासांनंतर मुलाच्या आईनेही सुद्धा प्राण सोडले आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडली असून आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कोल्हापुरातील करवीर तालुक्यातील केर्ले गावामध्ये शाळेचं गेट अंगावर पडून सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कुमार हायस्कूलमध्ये ही घटना घडली असून विद्यार्थ्याचे नाव स्वरूप माने असे आहे. शाळेमध्ये लघुशंकेसाठी जात असताना शाळेत गेट त्याच्या अंगावर पडल्याने जागीच त्याचा मृत्यू झाला. दरम्यान तातडीने त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. दरम्यान दवाखान्यात नेलेल्या मुलाची मृत्यूची बातमी समजताच आईनेही प्राण सोडले आहे. आई व मुलाचा एका तासाच्या अंतराने मृत्यू झाला आहे. या घटनेने ग्रामपंचायतमध्ये व संपूर्ण गावामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. शाळेच्या या छोट्या चुकीमुळे हे संपूर्ण घटना घडली असून तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.